नवापूर शहरात भक्तिमय वातावरणात कावड यात्रा संपन्न. नवापूर शहरातील श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर महिला समिती यांच्या वतीने व नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सौ संगीताताई गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत आज रोजी रंगावली नदीपात्रापासून ते श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरपर्यंत कावड यात्रा काढण्यात आली. रंगावली नदीमातेचे शुद्ध पाणी कावडद्वारे आणून त्या पाण्याने श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरातील शिवलिंगाचे जलाभिषेक करण्यात आले. अतिशय भक्तिमय वातावरणात कावड यात्रा संपन्न झाली. या कावड यात्रेत शहरातील असंख्य माता भगिनींनी आपला सहभाग नोंदवला. दरवर्षी श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर महिला समिती श्रावण महिन्यात कावड यात्रेचे नियोजन करत असतात. कावड यात्रेला खूप चांगल्या रीते प्रतिसाद माता भगिनींचा असतो. माजी सभापती सौ संगीताताई भरत गावित, भावना पाटील, शकुंतला जयस्वाल आदींसह अनेक माता भगिनींनी या कावड यात्रेत आपला सहभाग नोंदवला. हर हर महादेवच्या जयघोषात कावड यात्रा रंगावली नदीपात्रापासून ते श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरापर्यंत येऊन शिवलिंगाचे जलाभिषेक करून समापन करण्यात आले. तसेच सर्व माता भगिनींनी गरबा खेळत आनंदोत्सव साजरा केला. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी ऋषभ साठे, नवापूर.
हर हर महादेव. आज श्रावणचे पवित्र महिन्यात सर्व भाविक महिलांनी कावड यात्रा काढली आणि भगवामय वातावरणमध्ये काढली. भगवा वस्त्र महादेवला प्रसन्न करण्यासाठी धारण केलं जातं आणि मी भोले बाबाला प्रार्थना करते का सर्व भाविकांच्या वरती आशीर्वाद राहू द्या आणि कृपा राहू द्या, अशी मी विनंती करते. आणि आयोजकांनी, ज्यांनी महिला कावड यात्रा काढली, त्यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि दरवर्षी कावड यात्रा काढावी आणि जास्तीत जास्ती महिलांनी अजून भाग घ्यावं अशी मी विनंती करते आणि अपेक्षा करते. Thank you. Har Har Mahadev. आला का बरोबर?
ओके.